की तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात पराम शांतीम स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम. भगवंताची फक्त शरणागती करायचं, माझा मी न राहिलो, मी तुझ्या लीलेतला एक लीला सहचर आहे आणि तेही तूच मला त्या लीला लीला सहचर केलेला आहे, मला माध्यम केलेलं आहे, तर माझं स्वतःचं कुठलंही बळ नाही, म्हणून मी आता सर्वतोपरी काया वाचा मनाने तन मन धनाने मी तुला शरण आलेलो आहे, माझा मी न राहिलो. एवढी शरणागती त्यांनी केली. ह्या शरणागतीमध्ये अहंकाराचा त्याग होत असतो. आपुले नि भेदेविन माझे जाणणे जे एकपण, तयाची नाव मज शरण येणे गा, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून या ठिकाणी जीवाने फक्त भगवंताची शरणागती करावी, जीवाने देवाला शरणागत व्हावं. मनवनी शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामज्या, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. याप्रमाणे मनुष्याने केवळ भगवंताची शरणागती करावी. यामध्ये अहंकाराचा त्याग, मनुष्याला जेवढी दुःख होतात ती दुःखाचं कारण जर कोणतं असेल तर त्याला अहंता ममता इति दुःखास्पदे द्वे. मी हे जे प्रथम स्फुरण आहे ना, हेच मायेचं स्फुरण आहे.